नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तर आज गणेश विसर्जन आहे, तर आमची सगळी तयारी झाली आहे. आज माझा आउटफिट बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही गणेश विसर्जनासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्या आधीच्या पण व्हिडिओ दोन आहेत, त्याची मी लिंक देईन, ती सुद्धा व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, बघू शकता आमचे गणपती बाप्पा आता विसर्जनासाठी तयार आहेत. मित्रांनो, आम्ही आता निघालो आहोत गणपती विसर्जनासाठी. तुम्ही बघू शकता आता गणपतीची पूजा होत आहे. मित्रांनो, वाजत गाजत आम्ही आमच्या बाप्पांना निरोप देणार आहोत. मित्रांनो, आमच्याकडे एक परंपरा आहे की ज्यामध्ये आम्ही जेव्हा गणपती विसर्जनासाठी जातो तेव्हा एका ठिकाणी आम्हाला थांबावं लागते. ही आमची परंपरा असल्यामुळे प्रत्येक वर्षी ही गोष्ट आम्हाला फॉलो करावी लागते. त्यासाठी आम्ही आता आलो आहे तिथे आणि थोड्याच वेळात गणपती आता उतरतील आणि आमचा पारंपरिक जागतिक नृत्य इथं होईल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, जेणेकरून माझ्या व्हिडिओवर इफेक्ट होणार नाही आणि माझे चॅनल ग्रो होईल. मित्रांनो, हे तुम्ही समोर बघू शकता, आमच्या सर्वांचे गणपती बाप्पा आता थोडे विराजमान झाले आहेत, विश्रांतीसाठी थांबले आहेत. आता जे गणपती तुम्ही समोर बघत आहात ते दुसऱ्या भावकीचे गणपती आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या बाजूला आमच्या भावकीचे गणपती तुम्ही आता इथे बघू शकता. मित्रांनो, गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर आम्ही आमचा पारंपरिक जागतिक नृत्य चालू केले.
मित्रांनो, हे जे समोर गणपती बाप्पा बघत आहात ते दुसऱ्या भावकीचे आहेत. हे आमचेच बंधू आहेत, परंतु त्यांचे सरनेम वेगळे आहे, त्याच्यामुळे त्यांची भावकी वेगळी पडते. मित्रांनो, आमचे गणपती बाप्पा सुद्धा आता जाण्यासाठी तयार आहेत. मित्रांनो, गणपतीचे हे 6 दिवस कधी आणि कसे गेले हे आम्हाला कळलेच नाही. थोडंसं वाईट वाटतंय, पण आम्ही त्यांना पूर्णपणे उत्साहितपणे निरोप देणार आहोत. आणि हे आमचे गणपती बाप्पा आमच्या ताईसाहेबांनी पकडले आहेत. आता हे समोर बघू शकता की दुसऱ्या भावकीचे गणपती विसर्जन होत आहेत. त्यांचे गणपती विसर्जन होईपर्यंत आमचे गणपती बाप्पा येऊन येथे बसतील आणि आरतीसाठी तयार होतील. त्यानंतर मित्रांनो, आम्ही त्यांना निरोप देण्यासाठी तयार आहोत.
मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आधीच्या दोन व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा, त्याची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, गणपती बाप्पा निरोप घेण्यासाठी तयार आहेत आणि आता त्यांचे विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर आम्ही चाललो आमच्या घरी. त्यानंतर आम्ही आमचा पारंपरिक जागतिक नृत्य केलंय.
हे झाल्यानंतर मित्रांनो, आमच्यामध्ये जो काही प्रसाद असतो सर्वांमध्ये वाटला जातो, त्याची तयारी आता तुम्ही समोर बघू शकता. आणि मित्रांनो, आता तुम्ही समोर बघू शकता, कोकणातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केली जाते ती म्हणजे गाऱ्हाणं देणं, नारळ देणं. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, याआधी दोन व्हिडिओ अपलोड केले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यासुद्धा तुम्ही आवर्जून बघा. Thank you.